तर आता आम्ही पोहोचलोय अहिल्यानगरमध्ये, म्हणजे काहींना अहमदनगर म्हणून माहीत असेल, काहींना अहिल्यानगर म्हणून माहीत असेल. आपल्यासोबत आणखी एक यूट्यूबर आहेत आज, प्रमोद भोंग सर. सर, तुमच्या चॅनलबद्दल थोडंसं सांगा.
नमस्कार, माझं नाव शिवव्याख्याते प्रमोद भोंग सर.
तर आता आम्ही पोहोचलो संभाजीनगरमध्ये आणि आल्या आल्याच इतकं पॉझिटिव्हिटी आली ना मेन या सिटीमध्ये एंटर केल्या केल्याच. ऑलरेडी तूट पडे हे, कारण भूकच एवढी जोराची लागली की समोर जे असेल ते आम्ही खातो, असं यांचं होतं. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे अमरावतीमध्ये मोझरी या गावात, जिथं बच्चू कडूंचं बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू आहे. ते गावाकडे शेवया बनवतात माहितीये, अशा पद्धतीने बनवल्या जातात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि आज मी निघाली आहे अमरावतीला एका स्पेशल पर्सनला भेटायला, ते म्हणजे आमदार बच्चू कडू यांना. खूप दिवसापासून म्हणजे जनरल नॉलेजच्या बुकमध्ये लिटरली फक्त त्यांचं नाव वाचत आली, ऐकत आली आणि आज मी फायनली त्यांना भेटते आहे. सो आज तर आम्ही निघालो, त्यांची भेट वगैरे कधी होईल ते सगळं तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा. सो आम्ही आमच्या टीमला कलेक्ट करत करत आलो आहे. तर मॅडम पण भेटलेल्या आहेत आता. या आहेत आपल्या न्यू मेंबर रुपाली मॅडम. सो आता <laughs> नाश्ता वगैरे करून मग पुढे निघतोय.
हो, आम्हाला घ्या, आम्ही पण आहे हा.
आपल्यासोबत आणखी एक यूट्यूबर आहेत आज, प्रमोद भोंग सर. सर, तुमच्या चॅनलबद्दल थोडंसं सांगा.
नमस्कार, माझं नाव शिवव्याख्याते प्रमोद भोंग सर. प्रमोद भोंग स्पीच हा माझा यूट्यूब चॅनल आहे. नुकत्याच या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि फुला फुलाची पाकळी म्हणून त्या ठिकाणी हे बघा आम्ही
<laughs> पार्टी करतोय 1 लाख सबस्क्रायबर्सची.
1 लाख सबस्क्रायबरची पार्टी नक्कीच देऊ, पण पार्टीची सुरुवात LD पासून करतोय आम्ही. <laughs> हा प्रवास सोपा नव्हता. माझी ओळख आणखी म्हटलं तर विद्यार्थीप्रिय शिक्षक आहे मी. मला शिकवायला खूप आवडतं. शिक्षण D.Ed plus MA B.Ed plus M.Ed आहे. आणि मला अब्दुल कलामांच्या स्वप्नातली, अब्दुल कलामांचं स्वप्न होतं की माझा भारत हा मला खूप पुढे घेऊन जायचा आहे आणि देशाला पुढे न्यायचं असेल तर विद्यार्थ्यांना तसं मोठं करावं लागेल. एक विद्यार्थीप्रिय शिक्षक आहे मी, गरीब माणूस आहे आणि ज्यांनी माझा व्हिडिओ शूट केला आहे त्यांच्या मनाचा मोठेपणा की आमच्यासारख्या माणसाला तुमच्या चॅनलवरती तुम्ही घेताय.
सर, तुमचं मार्गदर्शन सगळ्या विद्यार्थ्यांना मिळते, सो आमच्या सबस्क्रायबर्सना पण मिळू द्या.
खूप खूप आभारी आहे. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि आता आमचा अमरावतीचा प्रवास सुरू होतो या नाश्त्यानंतर. बाकी सरांचा नाश्ता आलाय, त्यामुळे आम्ही नुसते सगळे बघत बसलो त्यांच्याकडे.
आता आपला नाश्ता आलेला आहे और सब टूट पडे है, कारण सकाळपासून सगळ्यांना खूप जास्त भूक लागलेली आहे आणि त्यामुळे सगळे खाण्यात आता बिझी आहेत.
नेक्स्ट टाइम मला आवडेल कम्फर्टेबल नाही.
सो आता पेटपूजा झालेली आहे आणि आम्ही आता नॉनस्टॉप पुढच्या आमच्या प्रवासाला निघणार आहे. चलो. तर आता आम्ही पोहोचलोय अहिल्यानगरमध्ये, म्हणजे काहींना अहमदनगर म्हणून माहीत असेल, काहींना अहिल्यानगर म्हणून माहीत असेल. आणि इथं आम्ही थांबलो तर आता गरम होतं तर म्हटलं थोडासा ज्यूस घ्यावा, म्हणजे खायला प्यायलाच फक्त आमचे ब्रेक चालू आहेत, बाकी तर कंटिन्यू ट्रॅव्हलिंग आहे. तर इथं सगळेजण छानपैकी ज्यूस प्यायला थांबलेत. कसं वाटलं ज्यूस पिऊन?
खूप भारी वाटतंय.
<laughs>
पेशंटला विचारलंच नाही.
हा, हे आमचे पेशंट आहेत, त्यांना सकाळी पायाला इंजुरी झाली तरी पण आमच्यासोबत आहेत, म्हणजे बघा किती डेडिकेशन.
तरी पण ज्यूस प्यायचा.
<laughs> पेशंटसाठीच ज्यूस असतो. नाही वाटतं त्यांचा आलाच नाही हो अजून. <laughs> चिअर्स. हे बघा, यांचं ज्युसर पण वेगळंच आहे, ट्रेडिशनल मेथडने सगळा ज्यूस वगैरे काढला जातो इथं. हे नक्कीच काय आहे? इथं टाकलं जातं आणि हे कांडायचं का? ते गावाकडे शेवया बनवतात माहितीये, अशा पद्धतीने बनवल्या जातात.
अगं मी कुठं बघू काय, मोबाईल मध्ये बघू का? हा बोला की मॅम.
तर आता आम्ही पोहोचलो संभाजीनगरमध्ये आणि आल्या आल्याच इतकं पॉझिटिव्हिटी आली ना मेन या सिटीमध्ये एंटर केल्या केल्याच. आणि बरेच लोकेशन पण आहे तिथं, बट आम्ही आत्ताच ते लोकेशन नाही करणार आहे, तर अमरावतीवरून रिटर्न निघताना ती लोकेशन वगैरे करणार आहे. आणि आता वाजले 4, सो जेवायची वेळ झाली तर जेवण करून मग पुढे निघणार आहे. तर आता वाजलेले आहेत 4:30 आणि आत्ता आम्ही सकाळचं जेवण करतोय.
दोन्ही काळ्या रस्सा देऊ का? दोन्ही काळ्या रस्से.
सो पोटात कावळे ओरडतायत, त्यामुळे म्हटलं बाकी ऑर्डर येईपर्यंत आधी स्टार्टरमध्ये पापड वगैरे खाऊन घेऊयात.
चपाती किती? चपाती किती आहे? 5 चपाती 5 रोटी.
आणि मग इथली स्पेशल डिश शेवगा भाजी म्हणून काहीतरी आहे, तर ती कशी आहे इथली ते बघूयात आपण, ट्राय करूयात. हे बघा ऑलरेडी टूट पडे हे, कारण भूकच एवढी जोराची लागली की समोर जे असेल ते आम्ही खातो असं यांचं होतं. मॅडम खावा. सो बघा इथं जरा वेगळ्या पद्धतीची वेगळी सिस्टीम आहे, अशा प्रकारे इथं दिली जाते भाजी. टेस्ट कशी आहे सांगा, टेस्ट करून.
टेस्ट एकदम खास आहे. बस खाऊ आणि खातच राहू, इतकी छान आहे.
<laughs> खायच्या आधीच. <laughs>
छान आहे.
मस्त.
कांद्याचं गाव.
आता चला आपण पण पेटपूजा करूयात. सो आता मस्तपैकी पेटपूजा झालेली आहे आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघतोय. जस्ट संभाजीनगरपर्यंत किती 300 किलोमीटर आम्ही आलेलो आहे आणि अजून 300 किलोमीटरचा प्रवास आम्हाला करायचा आहे. सो आता पोहोचतोय कधी बघूयात अमरावतीमध्ये. चलो. <laughs> हे बघा, एवढे सगळे पॉईंट्स आहेत इथं संभाजीनगरमध्ये, पण सध्या आमच्याकडे टाईम नाही आहे. सो रिटर्न जाताना यातले काही पॉईंट्स करून जाणार आहे. हा अमरावतीचा प्लॅन ना आमचा अचानक ठरलेला, म्हणजे ध्यानीमनी काहीच नव्हतं, पण बच्चू कडूंचं उपोषण सुरू होतं आणि त्यामुळे मला तिकडे जाण्याची अपॉर्च्युनिटी मिळाली. आणि ते म्हणतात ना की एकदा आलेली वेळ परत येत नाही, कारण आयुष्यात वन्स मोर नसतो. त्यामुळे मला हा जो चान्स मिळाला आहे तो मला सोडायचा नव्हता आणि त्यामुळे मी पुण्यावरून थेट अमरावतीला पोहोचले. कोणत्या ना कोणत्या निमित्ताने अमरावतीला यायचा योग आला. आता परत तो कधी येईल माहीत नाही, पण हां, त्या संधीचं मी सोनं केलेलं आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहे अमरावतीमध्ये मोझरी या गावात, जिथं बच्चू कडूंचं बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू आहे. आणि आता त्यांना आम्हाला भेटायला जायचं आहे, कारण उद्या त्यांचा छोटासा पॉडकास्ट करायचा आहे आम्हाला, तर त्यासाठीच त्यांचा टाईम वगैरे घ्यायचा आहे. तर आता त्यांना भेटणार आहोत आणि इथं काही काही कंडिशन सुरू आहे किंवा कशा लोकेशनला हे उपोषण सुरू आहे ते पण तुम्हाला दाखवते. एक व्ह्यू बघा, त्यांचे काही कार्यकर्ते सध्या आहेत आणि बाकी दिवसा असतील आणखी. आणि समोर बच्चू कडूंचं चाललेलं आहे बाकी काही बोलणं वगैरे कार्यकर्त्यांची किंवा महत्त्वाच्या विषयांवरती. तर बच्चू कडू साहेबांशी बोलणं वगैरे झालं आणि आता आम्ही आलो इथं विश्रामगृहामध्ये. कारण आम्हाला सध्या हा जो टॉपिक आहे तो कव्हर करायचा होता आणि त्यासाठी आम्ही त्यांच्याशी बोललो होतो आणि त्यांनी आम्हाला हे प्लेस अवेलेबल करून दिलं. आम्ही आता विश्रामगृहामध्ये रेस्ट वगैरेला आम्हाला मिळालेलं आहे. तर आता झोपून जाणार आहे आणि सकाळी सकाळी उद्या आम्हाला 8:30ला तिथे लोकेशनला पोहोचायचं आहे, कारण त्यानंतर जसा वेळ होईल तसं बाकी मीडियावाले वगैरे जमा होणार आहेत. सो आम्हाला नंतर टाईम नाही मिळणार आहे त्यांचा. तर उद्यासाठी प्रिपरेशन वगैरे करून आता आम्ही झोपतोय. भेटूयात आता उद्या सकाळी. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.